नमस्कार दादांनो, आज आपण काय करणार आहे, आपल्या घरामधील ही फॅन आहे ना, तो लय डीम चालतोय, त्याच्यामुळं आपण त्याला खोलून खाली घेऊन पाहणार आहे. तरी मित्रांनो आपण आता ह्याला खाली घेऊया. आपण काय ही वायरा ही काढून घेतलेल्या आहेत, फक्त आता फॅन खाली घेतोय बघा, आपण काढायला काढून घेऊया. मित्रांनो आपण आता फॅन खाली घेत आहे काढून. अरे रे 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 रे, ही कसली घाण झालेली फॅनवरती. अरे बापरे, ही काय फॅन आहे का काय? आणि आपण म्हणतो का पळत नाही काय नाही, याच्यावरती किती बोजा झालेला आहे. हा मित्रांनो, ही बघा, ही पहा कंडन्सर किती काळा, कसले घाण झालेली, ह्याच्यावरती कचरा खूप साचलेला आहे. तरी मित्रांनो आपण ह्याला आधी क्लिअर करायचा प्रयत्न करूया. आम्हाला आता काही हे आहे फॅन आपल्या ह्याच्यामुळे गती देत नाही बघा फॅन असे हे ह्याच्यामुळे. चला आपण आता ह्याला पुसण्यास सुरुवात करूया अगोदर. बघा मित्रांनो, हे कसला फॅन खराब झालेला आहे आणि आपण म्हणतो हा पळत का नाही, पळत का नाही, फॅन दमाने का असा चालतोय. तर मित्रांनो ही फॅन बघा तुम्ही बघून घेतलेला आहे. तेव्हा आपण याला आता पहिल्यांदा आपण साफ करूया. साफ केल्याच्या नंतर तुम्हाला आपण काय ह्याच्यापासून ह्याचं आपण काय करतो हे तुम्हाला दाखवूया. बघा आता आपण हे चालू केलेले साफ करायला. भरपूर मेणी चढल्यासारखं झालंय बघा ह्याच्यावर. ही पहा बघा आता कंडन्सर ही किती खराब व्हायलेला आहे. नवीन तर मागल्या पाच सहा महिन्यातच आपण टाकलेला होता, म्हणजे आता कमी कंडन्सरमुळे नाही, ह्याच्यावरती ही झालेली आहे त्याच्यामुळं फिरायचा कमी आलेला आहे वाटतं. आपण हे काय करूया, ह्याला साफ करून घेऊया पहिले. आता आपण काय करू, सुरुवातीला ह्याच्या अगोदर आपण ही पानं काढून घेऊया. बघा मित्रांनो, आपण आता पानं काढायला चालू केलेली आहे. ही पाती काढली ना तेव्हा आपल्याला व्यवस्थित ह्या साफ करता येईल.
भरपूर खराब झालेलं आहे. आणि आपण म्हणतो पळत का नाही फॅन, पळत का नाही. हे पहा मित्रांनो, हे बघून घ्या मित्रांनो. आता एक पत्ता आपलं काढून झालेला आहे पात, आता हे दुसरं काढूया. लई जाम झालेली इथं, ही चिकटापणा झालाय ना ह्याच्यावर. ही पानं काही निघत नाही तर गंज बसलेला आहे ह्याच्यावर. तर आपण ह्याला आता अगोदर असंच साफ करून घेऊया. ह्याच्यासाठी आपल्याला मित्रांनो लिक्विड तयार करायचं आहे बघा. हे असं तर काही पुसून आणि करून निघणार नाही, तेव्हा आपण यासाठी एक लिक्विड करून घेऊया तयार. हे लय खराब झालेलं आहे. हे आता पाच सहा महिने झाले ह्याला आपण नुसतं उठलं की सुटलं खाल्ल्या साईडनेच असं पुसून घेतो घरामध्ये. मग आपल्याला काय करायचंय, हे बघा, खाल्ल्या साईडने व्यवस्थित राहते जरा. मग आपल्याला त्याला आता ह्या वरच्या साईडने पुसून घ्यायचं आहे बघा. मग त्यासाठी आपण काय करूया, लिक्विड तयार करूया. बघा पहिल्यांदा आपण घेऊया, पहिल्यांदा घेऊन आधी काय घेऊया, शॅम्पू घेऊया. बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण काय करू, बघा असा एवढा शॅम्पू घेऊया. शॅम्पू टाकून घेऊया. शॅम्पू झाल्यावर नंतर ही पहा आपल्याला ही सोडा घ्यायचा आहे आपल्याला. बघा मित्रांनो, आपल्याला एक खाता सोडा एवढा एवढा चमच्याभर घ्यायचा आहे बघा. एक चमच्याभर सोडा घेतला, त्याला मिश्रण करून घेऊया थोडं. ही शॅम्पूची ह्याची मिक्सिंग करून घेऊया. मग मिक्सिंग करून घेतलं ना, हे बघा आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्याच्यात लिंबू टाकायचे बाबा. कापून आपण अगोदरच घेतलेले एक अर्ध लिंबू आपल्याला ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचे बघा. हे बघा ही पहा मित्रांनो, तुम्ही आता याच्यापासून कसा फॅन आपला चकाकतोय ती तुम्ही पहा. हे बघा, हे मित्रांनो असे लिक्विड तयार होणार आहे की तुम्ही याला फॅन पुसून आपला व्यवस्थित झाल्याच्या पुढे तुम्ही पाहू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला धावणार आहे आपण. पहिल्या तवाचा व्हिडिओ केला ना, असं मग होऊन देणार नाही आपण. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, मस्त एकदम फॅन चकाचकच आज काढणार आहे. रात्र गेली तरी चलती, पण फॅन व्यवस्थितच तुम्हाला धावणार आहे काढून. तेव्हा मित्रांनो आपण आता सुरू करूया. बघा, हे पहिल्यांदा का नाही आपण पाणी घेऊया. हे अगोदर पाणी याच्यामध्ये घेऊया पातेल्यामध्ये. तर आपण आता पाणी घेतलेले मित्रांनो. बघा, आता हे पाणी घेतलेले. आता हे पहिल्यांदा पान काढायचं बघा, आणि डायरेक्ट बघा आता हे पहिल्यांदा पाण्याने अगोदर किती निघतंय हे बघू. वल्ल बी होतंय म्हणजे ही भिजून निघणार. बघा किती खराब निघतंय पाणी बघा, भरपूर खराब झालेली पाणी ही. बघा, असं अगोदर भिजत आहे ती व्यवस्थित त्याला हे करून घेऊया. हे आपला फॅन गती देत नव्हता अजिबातच, त्याच्यामुळं आपण ही चालू केलेले आहे. म्हणलं फॅन एकदम व्यवस्थित साफ करून घेतला ना मग फॅन पळणार आहे आपला. मग त्याच्यामुळं आपण ह्याला साफ करून घेऊया. आता मित्रांनो ह्याला घेतलेले थोडं भिजवून भिजवून घेतलेले बघा. मग ह्याला आता आता खाली ठेवूया आपण. आता ही मेन गोष्ट म्हणजे हा बघा मित्रांनो फॅन. आता ह्याला पहिल्यांदा व्यवस्थित हवायला आधी पुसून घेऊया. कंडम सर हे व्यवस्थित एकदम पुसून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही म्हणता मित्रांनो, दादा हे काय तुम्ही भांडी पुसायचं, कुठे फॅन पुसायचं लावलेले आहे. अहो ही असले केलेच पाहिजे, ते आपण लक्ष देत नाही याच्याकडे, म्हणून तर आपले फॅन जळणे, कुठं कंडन्सर खराब होणे, फॅन कमी फिरणे, ही आपल्या प्रॉब्लेम समजून येत नाही बघा. तेव्हा आपण आता याला का नाही व्यवस्थितच करायचं, कुठले बी झालं तर दमाने का व्हायना पण व्यवस्थित करायचं.
हे आपण न केल्यामुळं, न दुर्लक्ष केल्यामुळे हे असं होतंय बघा. हे कवा तरी पाच सहा महिन्यामधनं फॅन खाली घ्यायचा आपला व्यवस्थित खोलून, खालनं पण चालूमध्ये वरची वर काय त्याला हे करता येत नाही, आपल्याला पुसता येत नाही. असं असलं ना तर आपल्याला किती व्यवस्थित करता येते, पदशीर पुसता येतो फॅन. आता हे मित्रांनो निघत नाही लवकर आपल्याला. आता तुम्ही बघा, आपण लिक्विड तयार केलेलं आहे ना, ते लावल्याच्या पुढं फॅन कसा निघतोय बघा. जसं काय नवीनच आत्ता आणलाय फॅन असा होणार आहे फॅन. एक ना एक पाता आपण क्लिअर करणार आहे. हे पहा मित्रांनो, कसली चिकाटी बसलेली आणि चिकटे चिकाटीमुळं चिकनाईमुळे ह्या फॅन फिरायला मार बसतोय बघा. हे असले बोजाच राहतोय ना, बोजा असल्यामुळे ती कमी फिरते आणि आपण म्हणतो फॅनला काय झालं काय नको. बघा मित्रांनो, कसलं खराब पाणी निघतंय. तो का मित्रांनो तुम्ही बघत राहा. बघा आता हे कसं थोडं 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 हे व्हायला लागलेलं आहे. आपण न लिक्विड लाव लावता जसं भिजन तसं. आता या असं क्लिअर आपल्याला निघणार नाही फॅन, मग आपल्याला त्यासाठी लिक्विड आपण भिजाय घातलेलं आहे. हे आता दम्मा आणि कंडन्सर हे पुसून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कंडन्सरची ह्याची वायर निसटली तर आपल्याला पुन्हा व्यवस्थित जोडता येणार नाही, त्याच्यामुळे ह्याला दम्माने पुसून घ्यायचं. बघा मित्रांनो, बघा आता आपलं ही फॅन पुसून झालेलं आहे पानं. मग आपल्याला आता ह्याला काय करायचं आहे, आपण हे लिक्विड केलेलं आहे ना, हे आपल्याला याला लावून घ्यायचं. आता बघा मित्रांनो, आपल्याला सर्वच पानं काढायची होती, पण ती पानं निघत नाहीत मित्रांनो, जाम झालेली इथं. त्याच्यामुळं आपण आता का नाही बघा आपण ह्याला आपण थोडं थोडं असं हे लिक्विड बनवलेलं आहे ना, हे लावून घेऊया. बघा किती काळं किती खराब झालेली आहे ती पानं, याच्यात सारे गंज बसलेला आहे, मग त्याच्यामुळे हे निघत नाही. मग हे आपण आता हे लावून घेतल्यामुळं व्यवस्थितपणे हे मुरवून द्यायचं थोडंसं आपल्याला ह्याला. बघा ही खाल्ली बाजू आपण काय करतो, हीच बाजू फक्त पुसून घेतो. खाली उभा राहून आपला हात खुर्चीवरती टेबलवरती उभा राहून आपण एवढीच बाजू पुसून घेतो, तेव्हा ते बघा किती मस्त स्वच्छ निघते बघा. इथलं नट काढल्यामुळं आपण व्यवस्थित झाले. आता ती राहिलेलीच आपल्याला त्या पानं नटाची, पण ते आता ती कशी लई जाम आहेत त्यामुळं ती निघणार नाही मित्रांनो. बघा आता आता ह्याला आपण भिजायला ठेवूया. मग आता ही दुसरी पानं आहेत ना, ह्यांना आता थोडं थोडं आपण शॅम्पू, खाता सोडा हे घातलेले ना, ह्याने आपण असं लावून घेऊया. बघा मित्रांनो, असं चकाचक फॅन पुसून घ्यायचं आपण. हे समजा बोज ह्या चिकटापणाचा कमी झाला पाहिजे. बघा आता ही दोन पानं आपण साफ केलेली इथं मित्रांनो. आता हे तिसऱ्या पानाला पण लावून घेऊ. आतनं बाहेरनं मस्तपैकी ह्याला पुसून घ्यायचं आहे. एकदा साफ करून घेतला नाही मग बघा मित्रांनो आता कसं व्यवस्थित निघत होईल.
हे आपण अशी बारीक बारीक वस्तू याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि परत म्हणतो आपण उन्हाळा लागला की अरे आपला फॅन का फिरत नाही, स्पीड का घेत नाही. ही बोजा झालेला असतो याचा, हे थोडं थोडं करून भरपूर झालेलं असतं मित्रांनो. तर आता आपण हे लिक्विड केलेलं आहे ना, पहा मित्रांनो बघा कसं चिकटापणा समजा निघायला लागला आहे. हे लिक्विड म्हणजे आपण नुसतं शॅम्पू केला असता शॅम्पूच्या ह्याच्यात तरी एवढं व्यवस्थित झाला नसता, कारण आपण पहिल्यांदा शॅम्पूने एकदा पुसून घेतलेला आहे फॅन, त्या टायमाला बघितला असं एवढा क्लिअर ह्याने निघत नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला हे लिक्विड करायचं होतं. हे लिक्विड म्हणजे काय होतंय, ही शॅम्पूला हे सोडा असा उतो आणतं, असं उतो आणल्यामुळं फेस त्याचा फेस होतो. मग फेस झाल्याच्या पुढं ती समजा मळ ह्याचा काढतं बघा सोडा आणि लिंबू, त्याच्यामुळं ती उष्णता समधी उपाळता याच्यातला मळ आपला समजा हो का कसा क्लिअर निघायला लागला बघा. हे पहा मित्रांनो, हे बघा हे लिक्विडमुळं एकदम व्यवस्थित व्हायला लागलेलं आहे. हो का मित्रांनो, कसं निघतंय तुम्ही पहा व्यवस्थित फॅन. आता बघा त्याचा बोजा कितीतरी कमी होणार आहे बघा हे फॅनचा. हे असले चिकाट या काही सारा चिकटापणा आहे ह्याच्यात. आणि आपण म्हणतो कंडमसर गेला असेल त्याचा पाती व्यवस्थित नाही तर त्याच्यामुळे ही व्यवस्थित फॅन फिराना. तेव्हा मित्रांनो ह्याला बोजा भरपूर झालेला आहे. बघा या ह्याचा आपण म्हणतो ह्याचा काय एवढा मुळाचा नाही, ह्याचा फुफुट्याचा आणि धुळीचा कुठं बोजा होतो का, पण बोजा होतो मित्रांनो, थोडा थोडा करून ही भरपूर झालेला आहे. बघा मित्रांनो आता बघा इथं राहिलेलं आहे बघा. बघा मित्रांनो आता कसं सहज निघायला लागलं, ते मुरलं ना हे लिक्विड बनवलेलं आपण.
लय बोललं तर तुम्ही म्हणता दादा तुम्ही कामापेक्षा जास्त बडाबडाच करता, त्याच्यामुळं मी जास्त आता बडाबडा करतच नाही. आपलं काम करत राहायचं. काम करत राहिलंही की म्हणजे बघणाऱ्याला बी काही टेन्शन येत नाही, काय नाही. आपलं ते काय करतोय ते लक्ष द्यायचं. आणि आपण बडाबडा करतो ते तुम्हाला वाटतं दादा उगं नुसतं बडाबडा करतात. तर मित्रांनो बडाबडा मी करत नाही. हो काय असं व्यवस्थित करून घेतलं ना एकदम क्लिअर निघतो बघा. आपल्या घरात आता तरी चुलीचा संबंध नाही बघा, गॅस निघाले तर आता त्याच्यामुळं दूरकाट एवढा होत नाहीत. तरी ही अशी मिनी ही चिकाटपणा फॅन समजा असलं ओढून घेतो ना हवेने सारा दुरळा आहे, मग ही दुरळा आपण कापडाने पुसून तर काही निघत नाही ती, नुसतं तेवढ्या पुरतं वाटतंय आपल्याला एक साईड खाल्ली आणि वरल्या साईडने हे असा मळ बसतोय बघा. बघा मित्रांनो कसल्या कसा पद्धतशीर एकदम व्हायला लागलाय व्यवस्थित एकदम. बघा आता आपली ही बाजू पुसून झालेली आहे, आता ह्या बाजूने थोडा थोडा हात मारूया. हे पहा मित्रांनो, हे बघा आता हे कसं व्यवस्थित फॅन वाटतोय तुम्हाला बघा. हे बघा आता आपला हे चोळून आपण घेतलेला आहे फॅन, म्हणजे चोळून घेतला ना आता थोडा एक एक मिनिटभर असा राहिला तरी असं चालतोय, कारण हे लिक्विड आपण केलेलं आहे ना ते सर्व व्यवस्थित त्याला बाहेर बघा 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 इथलं निघत नव्हतं मगाशी, आता बघा थोडं भिजल्यामुळं ही व्यवस्थित एकदम निघायला लागले. हो मित्रांनो सहा महिन्यातनं फॅन असा खाली घ्यायचा आणि एक वेळेस असा शाप करायचा, काय जाते ना आपले पाच दहा मिनिटं एवढाच फक्त फरक पडतो, दुसरं काहीच नाही. बघा मित्रांनो आता हे आपल्याला आतमधलं थोडं हे करायचंय. आता हे आपल्याला फडकाने कापड तिथपर्यंत पोचाना, त्याच्यामुळे आपण ह्याला थोडं आता चमच्याने थोडं घासून घेतलं बघा. बघा झालं, आता हे आपला एक पत्ता राहिलेला आहे आणि घासायचा. बघा आता मित्रांनो आता एवढं हे पाणी एवढं क्लिअर करून घेऊया आपण.
बघा मित्रांनो, ही चिकटपणा आपण लिक्विड नाही बनवताय तर निघत नाही, नुसत्या पाण्याने आणि शॅम्पूनी पण निघत नाही व्यवस्थित. हे लिक्विडमुळं व्यवस्थित हा खाता सोडा आहे ना, हे सारा मळ असा उपळून काढतोय बघा ह्याच्यातनं. चिटाकलेले ह्याच्यातले असे घाणे नाही, सर्व निघते बघा त्याच्यामुळं. सोडा, सोड्याचा फायदा जास्त आहे बघा, लिंबू सोडा. बघा मित्रांनो किती जाम बसलेले आहे. एवढं हे करून पण बघा आता निघायला लागलं. बघा असली मिमी बसल्यासारखं व्हायलेलं आहे ना, हे निघत नाही बघा लवकर. हे लिक्विडमुळं तरी निघतंय, नाही तर असं तरी निघतच नाही. कितीही असेल, कारण नुसतं फुफवरची जाळी फुफुटा थोडा राहिलेला आहे ना, तेवढा नुसता निघतो. बघा मित्रांनो, आता हे पाता कसा झाला बघा, पाता एकदमच क्लिअर निघालं बघा नव्यासारखं. तुम्हाला आता दावतो मी. हे पहा मित्रांनो, आता कसं झालंय पाणी. आता मित्रांनो, आता आपण कापड थोडं पाण्यामध्ये पुसून घेतलेले. हो, किती टाइम लागतोय तेव्हा व्यवस्थित करायला. हे आपण मनावर घेतलं ना असले घरची कामं, फॅन कुठं काय ही गॅस फ्रीज असली व्यवस्थित पुसून घेतलं की निर्मळ होतं बघा. आणि ह्याला पळायला आता गत्तीला ह्याला किती फरक पडतोय तुम्ही बघता. बघा मित्रांनो, कसलं पांढरं शुभ्र पानं निघायला लागली, जणू का आपण हे केलंय, आत्ता नवीन पान आणून जोडल्यासारखं निघाले.
उघडा कुठेही असली मळ अजिबात राहणार नाही. फुफुटा ही सर्व एकदम चिकाटपणा सर्व निघून जाणार. बघा मित्रांनो, आता आपण ह्याला कोरड्या फडक्याने आता पुसून घेऊया. कसला फॅन घाण झालेला होता, कसला चकाचक निघाला बघा. पहा मित्रांनो, कसं पान आहे, हे पत्ता कसला निघाला, पत्ता ह्याचा एकदम. हो काही बाजू कशी एक नंबरच निघलेली बघा. ह्यातला आतली बाजू होती एक बेकार किती दिसत होती, एकदम खराब झालेल्या बाजू होती ती, ह्या वरच्या बाजू. बघा मित्रांनो, कसा झाला एक नंबरच एकदम. बघा मित्रांनो, कसा फॅनची पाणी निघाल्यात बघा, एक नंबर पाणी निघाल्यात बघा.
हो का मित्रांनो, काय आपल्याला ती गरज पण लागलेली नाही आपल्याला ती पत्ते काढायचं पानं. हे पहा आता मित्रांनो, एकदम पूर्ण आपलं फॅन आता शेप करून झालेला आहे. तेव्हा आता हो काय मित्रांनो, हे आपण जोडून बी घेतलेले आहे. हो का, हो का, बघून घ्या तुम्ही कशी पानं निघाली, कशी चमकतात ती. हे का, एक नंबरच निघाली. आता काय अडचण नाही. हो का, व्यवस्थित एकदम झालेला आहे फॅन. हो का, क्लिअर. आता हो का, आपण असं वर जोडून घेणार आहे आणि व्यवस्थित आता किती पीठ घेतोय ती तुम्ही बा बघता मित्रांनो. तेव्हा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आपला फॅन शेप करायचा, मस्तपैकी पानंही व्यवस्थित करायची, ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही कुठल्या शहरातनं, कुठल्या गावातनं आपला व्हिडिओ पाहता तर आपल्याला कमेंट करून ही करा. मग मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.